नमस्कार, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. सर्वात प्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गुढीपाडवा स्पेशल मी साधं करणार आहे. डाळ भात, पनीरची भाजी, पुऱ्या करणार आहे आणि एक फ्रूट फ्रूट खंड करणार आहे मी. इथे मी भात धुतलाय, नॉर्मल भात करणार आहे आपला साधा. दोन पाण्यात मी धुवून घेतलाय. आता आपण भात शिजण्यासाठी पाणी लागतं तेवढं मी टाकून घेणार आहे. भातात थोडंसं मीठ टाकलंय, तुम्ही टाकत नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि ते भाताच्या दोन शिट्ट्या करून घेऊया. तसंच इथे आता आपण डाळ फोडणीला टाकून घेऊया. थोडासा लसूण मी कुटून टाकलाय आणि एक पळीला थोडं कमी तेल टाकलंय. इथे थोडं जिरं टाकूया आणि थोडी राई आहे, तसंच हिंग टाकायचं आहे थोडं. इथे मी तीन मिरच्या घेतल्यात, ह्या आपण टाकूया आणि कढीपत्ता आहे आपण टाकून घेऊया. इथे लसूण आहे ना चांगला भाजून घ्यायचा, लाल करून घ्यायचा आहे. ते लसूण छान लाल झालाय. आपण इथे टोमॅटो टाकणार आहोत. इथे टोमॅटो टाकला ना की थोडंसं आधी मीठ टाकून घेऊया. टोमॅटो म्हणजे पटकन बारीक होतो, शिजतो तो चांगला, मऊ होतो. इथे टोमॅटो ना चांगला मऊ झालाय. अर्धा चमचा हळद टाकायची, थोडीशी धणा पावडर आहे, अर्ध्याला पण कमी आहे आणि अर्ध्याला कमी जिरा पावडर आहे. तसंच ही मी ना एक पंधरा मिनिटं डाळ भिजत घातलेली होती. आपण हे पाणी काढून टाकूया आणि ही डाळ टाकून घेऊया. डाळ आहे ना चांगली भाजून घ्यायची आहे. त्याच्यात जे थोडंफार पाणी आहे ना पूर्ण ते आटवून घ्यायचं आहे. इथे एखादी भेंडी वगैरे असेल ना तर तुम्ही टाकू शकता. भेंडी आज माझ्याकडे नाही आहे. कोथिंबीर आहे हे पण टाकून घेणार आहे. आणि मगाशी आपण मीठ टाकलेलं, आता आपण चवीनुसार मीठ टाकून घ्या. इथे तुम्ही ओलं खोबरं वगैरे खात असाल तर तुम्ही ते पण टाकू शकता. आणि अर्धा चमचा साखर टाकायची आहे. साखर टाकल्यावर वरणाची टेस्ट खूप छान होते, नक्की टाकून बघा. इथे बघू शकता पाणी पूर्ण आटलंय, डाळ अशी खाली चिटकायला लागली आहे. पाणी टाकून घ्यायचंय, जेवढं शिजायला लागणार ना पाणी तेवढं टाकणार आहे मी. इथे आपण कुकरच्या मी इथे चार शिट्ट्या करून घेणार आहे. पटापट होतात लहान कुकर असल्यामुळे. इथे एक मी पॅन ठेवून घेतलाय. आपण आधी ना पनीर हे थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. इथे एक चमचा मी बटर टाकते. इथे बटर मेल्ट झालं ना की आपण हे पनीरचे पीस आहेत ना हे टाकून घेऊया. खूप भाजून नाही घ्यायचं, अगदी थोडंसं भाजून घ्यायचं. तर ना थोडं मीठ टाकून घ्यायचं, थोडी हळद टाकणार आहे. काश्मीरी लाल पावडर आहे ही थोडीशी टाकून घेऊया आपण.
इथे आपला डाळीचा कुकर पण होतोय. भाताचा कुकरच्या दोन शिट्ट्या करून मी बंद करून घेतलाय. मी इथे पनीरचे ट्रायंगलमध्ये पीस केले, तुम्ही कसेही करू शकता. इथे आता आपण हे झालेलं आहे एक दोन मिनिटं आपण पीस काढून घेऊया पनीरचे. इथे ना एक पळीला कमी अर्धा पळी मी तेल टाकणार आहे आणि एक चमच्याला थोडं कमी बटर आहे. इथे मी ना बारा काजू घेतलेत, मगज बी घेतले एक चमचा आणि एक चमचा तीळ घेतलेत. हे मी एक दहा पंधरा मिनिटं झाले भिजत घातलेलं होतं. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. आणि हे जेव्हा मिक्सरला वाटू ना तेव्हा त्याच्याबरोबर इथे मी थोडे पनीरचे पीस आहेत ना काढून ठेवलेले होते, तर हे पण आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. बटर मेल्ट झाला ना, ते दालचिनीचा तुकडा आहे थोडा मोडून घेते, हा टाकूया. आणि मी इथे कांदा ना एकदम बारीक चॉपरनी चॉप केलेला आहे, हा टाकून घेऊया. इथे कांदा आहे ना चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे. इथे कांदा ब्राऊन होतोय ना तोपर्यंत आपण हे वाटण वाटून घेऊया. आधी हे पाणी न टाकता वाटून घ्यायचंय थोडं आणि नंतर आपण हेच पाणी टाकूया, कारण ह्याच्यामध्ये तीळ वगैरे सगळे खाली आहेत. आणि हे जे पनीर आहे ना हे पण टाकून घेऊया. इथे कांदा ना चांगला ब्राऊन झालेला आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि छोटा आल्याचा तुकडा हे मी कुटून घेतलेला आहे, आपण हे पण टाकून घेऊया. आलं लसूण चांगलं भाजलंय. आता आपण इथे टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो तुम्ही मिक्सरला बारीक पेस्ट पण करू शकता, पण मी इथे चॉपरलाच बारीक करून घेतलाय. ते टोमॅटो पण छान परतून घ्यायचा. इथे टोमॅटो चांगला शिजला ना की आपण गॅस थोडा कमी करून आहे ना मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा धणा पावडर आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर आहे. ते एक चमचा काश्मीरी लाल पावडर टाकते. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि इथे मी ना सुहानाचा पनीर टिक्का मसाला आहे हा मी वापरणार आहे. इथे मी एक चमचा हा मसाला टाकते, तुम्ही एक ते दीड चमचा टाकू शकता. मसालेत ना हे चांगले मिक्स करून घ्यायचे. याच्यात आपण आहे ना थोडं पाणी टाकून घेऊया. चांगला मसाला आहे ना भाजून घ्यायचा आहे हा. गेल्या वेळी कसुरी मेथी संपली होती, तर मी यावेळी नवीन आणली, अजून मी ती भाजून बारीक करून नाही ठेवली आहे. तर आपण ही थोडी घ्यायची आहे आणि हातावर थोडी अशी स्मॅश करायची आहे. बघू शकता तुम्ही किती पण स्मॅश केली ना तर ती स्मॅश होत नाही, म्हणून कधीही कसुरी मेथी आणली ना की तिला आधी भाजायची, मग ती खूप छान बारीक होते. आता सध्या आपण ही अशीच टाकूया. इथे मसाला आहे ना छान पॅनपासून असा वेगळा होतो. इथे आपण आता काजू, मगजबी, तीळ हे वाटून घेतलेले आहेत ना हे टाकून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून मी धुवून घेणार आहे. हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गॅस कमीच ठेवायचा आहे. थोडं पाणी टाकून घेऊया. इथे ना भाजीसाठी जेवढं पाणी आहे ना ते टाकून घेणार आहे, म्हणजे किती ग्रेव्ही करायची त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्यायचे. आता इथे पनीरचे पीस आहेत ना, हे पण टाकून घेऊया आपण. किती छान भाजी दिसते ना, चवीला पण खूप छान लागते, नक्की ट्राय करा. आणि इथे चवीनुसार मीठ टाकूया. मग अशी आपण पनीर फ्राय केला ना तेव्हा थोडं टाकलेलं होतं, तर त्यानुसारच टाका. खूप अशी ग्रेव्ही नाही करणार आहे मी, त्यामुळे मी इथे थोडं पाणी कमी टाकलंय. हे ना झाकण ठेवून आपण दोन मिनिटं वाफवून घेऊया. इथे दोन मिनिटं झाले, भाजीला छान पाणी सुटलंय, म्हणून सुरुवातीलाच आपण पाणी कमी टाकायचं, कारण आपण जेव्हा दोन मिनिटांसाठी वाफायला ठेवतो ना तेव्हा त्याला पाणी सुटतं. इथे तुमच्याकडे ना फ्रेश क्रीम असेल ना तर तुम्ही ती टाकली तरी चालेल रेडीमेड, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी इथे मलाई टाकणार आहे. जी आपण दुधावरची मलाई काढून ठेवतो ना तर तीच टाकूया आपण. इथे एक दीड चमचा टाकायची आहे. इथे ना हे मिक्स करून घ्यायचं आणि इथे गॅस बंद करून टाकायचा आहे लगेच. इथे आपली पनीरची भाजी पण रेडी आहे. इथे वरून थोडी कोथिंबीर टाकूया आणि बाजूला ठेवून देऊया. आता आपण आहे ना पुऱ्याचं कणिक मळून घेऊया. इथे माझ्याकडे वेळ होता म्हणून मी कसुरी मेथी ना ही पूर्ण भाजून घेतलेली आहे. इथे एक परात घ्यायची आहे. इथे पुऱ्यांसाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही अर्धा गहू अर्धा मैदा मिक्स करून घेतलं तरी चालेल, पण मी पूर्ण गव्हाचं पीठ घेते. एक दोन वाट्या मी इथे घेतलेला आहे. तुम्ही तुम्हाला पुऱ्या किती करायच्या त्यानुसार घ्या. ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. थोडंसं टाकायचंय, पुऱ्यांना काही जास्त पीठ नाही लागत. आणि ही कसुरी मेथी आहे ना ही थोडीशी घेऊया. मगाशी मी कसुरी मेथी चोळली तेव्हा बघितली, काहीच ती चुरा होत नाही, पण जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा ती बघा खूप छान बारीक होते एकदम. आणि आपण ही टाकून घेऊया. त्याच्यात तुम्ही ओवा वगैरे पण टाकू शकता, पण मी नाही टाकत आहे. आणि हे ना छान पीठ मळून घेऊया आपण. मी ह्याच्यात बारीक रवा वगैरे असं काही टाकणार नाहीये, डायरेक्ट नुसत्या मी गव्हाच्याच करणार आहे. मळताना ना एक चमचा तेल टाकायचं आहे. ते ना चपातीपेक्षा थोडं घट्ट असं कणिक आपण पुऱ्यांचं मळून घेतलेलं आहे. हे झाकून एक दहा मिनिटासाठी ठेवून घेऊया.
त्याचबरोबर इथे आता आपण आहे ना तोपर्यंत इथे मी श्रीखंड आणलेलं होतं, मी घरी नाही केलं, विकत आणलंय. ह्याचा आपण फ्रूट खंड बनवणार आहोत. श्रीखंड हे नेहमीच खातो, आज आपण फ्रूट खंड बनवूया. इथे एका टोपामध्ये मी हे सगळं श्रीखंड काढून घेणार आहे. ते हे श्रीखंड आपण एका भांड्यात काढून घेतलंय, मिक्स करून घ्यायचंय. आणि ह्याच्यामध्ये ना एकदम गरम दूध टाकायचं नाही आहे, हे गरम केलेलं आहे पण एकदम थंड झालेलं आहे, दूध अजिबात गरम घ्यायचं नाहीये. अगदी दोन ते तीन चमचे मी टाकून घेतलेलं आहे. खूप पातळ नाही करायचंय, हे मिक्स करून घ्यायचंय चांगलं. आधीच खूप दूध टाकायचं नाहीये, लागेल तसं टाकायचंय. अजून आपण ह्याच्यात थोडं दूध टाकणार आहोत. पुन्हा मी दोन ते तीन चमचे टाकले, थोडं घट्ट आहे. इथे जवळजवळ मी एक अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे. तर तुम्ही अगदी खूप पातळ नाहीये आणि खूप घट्ट पण नाहीये. मी चिकू, सफरचंद, डाळिंब आणि आंबा हे सगळं घेतलेलं आहे. चिकूच्या वरचं साल आहे ना, सगळ्यांच्याच वरची साली आहेत ना, ते काढून घ्यायचे आहेत. मी इथे ॲपलचं पण आहे ना, सफरचंदाचे पण साल काढून घेतलेली आहे, मँगोची पण साल काढून घेतलेली आहे. आता आपण ही फळं आहेत ना ही सगळी ह्याच्यात टाकू. आणि हे बाहेरचं श्रीखंड आहे त्यामुळे हे गोड आहे, ह्याच्यात साखर टाकायची गरज नाहीये. आणि फळं गोड असतात त्यामुळे इथे मी साखर टाकत नाहीये. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही टाकू शकता. आधी आपण इथे थोडी थोडी फळं टाकणार आहोत आणि जर वाटली तर मग पुन्हा टाकूया. इथे मी केळं घेतलेलं नाहीये, पण जर तुम्ही थोड्या प्रमाणात बनवणार असेल ना, जसं मी हे थोडंसं पाव किलोचंच बनवतीये, थोड्या प्रमाणात बनवणार असेल, लगेच संपणार असेल तर तुम्ही ह्याच्यात केळं पण टाकू शकता. ह्याच्यात तुम्ही तुमच्या आवडीने वरून ड्रायफ्रुट्स पण टाकू शकता. जे फ्रुट्स टाकलेत ना हे इनफ आहेत, म्हणजे भरपूर झाले. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालणार आहे. फ्रूट खंड हे नुसतं असंच असतं, श्रीखंडामध्ये फक्त फ्रुट्स असतात. पण मी एक जस्ट गार्निशिंगसाठी हे ड्रायफ्रुट्स आहेत, काजू, बदाम आणि पिस्ता बारीक चॉप केलेले आहेत, हे मी टाकणार आहे. जर तुमच्याकडे केसरच्या काड्या वगैरे असतील ना, जर ते टाकलं तरी चालेल. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण हे ना असंच फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊया.
इथे तेल गरम करायला ठेवलंय. थोडं हे कणिक आहे ना मी मळून घेणार आहे तेल लावून. इथे तुम्ही छोट्या छोट्या गोळ्या करून पण एक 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 करू शकता, पण आज मी ना मोठा गोळा करणार आहे आणि वाटीच्या साहाय्याने आपण असे त्याचे ठसे हे करूया, पुऱ्या करूया. मोठा गोळा घेतलाय आणि एक पूर्ण मोठी मी लाटून घेणार आहे. पुरी थोडीशी जाडसर लाटायची आहे. इथे आपण मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. आता अशी एखादी धारदार वाटी घ्यायची आहे आणि त्याच्या साहाय्याने हे असे छापे करून घ्यायचे. ते एका वेळी माझ्या पाच पुऱ्या झालेल्या आहेत. तेल पण छान गरम झालंय. इथे पुरी बघा किती छान टम्म फुगली आहे. सुरुवातीला ना एकच पुरी टाकून आपण आधी तळून घेणार आहोत. तेल छान तापलेलं असलं ना की पुरी खूप छान फुगते. बघू शकता तुम्ही, सगळ्या पुऱ्या फुगतात माझ्या. अशा प्रकारे आपण आहे ना या सगळ्या पुऱ्या करून घेऊया. इथे आपल्या पुऱ्या सगळ्या झालेल्या आहेत. ही शेवटची मी एक मोठीच केली, मी ते वाटीनी काय करत नाही बसली. इथे आता थोडे आपण पापड पण तळून घेऊया. इथे आपली प्लेट पण रेडी झालेली आहे. फ्रूट खंड आपण ह्याच्यात टाकून घेऊया. छान थंड झालेला आहे मस्त. ह्याच्यात मी फक्त गार्निशिंगसाठी थोडंसं टाकतेय. पाडवा स्पेशल थाळी आपली झालेली आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. पुन्हा एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बाय.